नमस्कार. बंगालच्या उपसागरातील असनी चक्रीवादळ सक्रिय, हवामान विभागाकडून मोठी अपडेट. पाहूयात याविषयी सविस्तर बातमी. आज पहाटे बंगालच्या उपसागरातील तीव्र कमी दाबाचे चक्रीवादळात रूपांतर झाले असून असनी चक्रीवादळ अंदमान निकोबार बेटापासून पुढे उत्तर पश्चिम दिशेने प्रवास करत बंगालच्या उपसागरात दाखल झाले. बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ सक्रिय झाले असले तरी याचा थेट परिणाम राज्यातील वातावरणावर होणार नसल्याचे हवामान विभागाकडून सांगण्यात आले. याउलट राज्यातील तापमानात वाढ होईल. तसेच अकरा मेपर्यंत राज्यातील काही भागात उष्णतेची लाट कायम राहील असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. आज संध्याकाळपर्यंत बंगालच्या उपसागरातील असनी चक्रीवादळाची तीव्रता आणखीन वाढणार असून हे चक्रीवादळ ओडिसा किंवा आंध्र प्रदेश या दरम्यान धडकण्याचा प्राथमिक अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.